लगातार आम्ही तुम्हाला वन बाय वन दाखवत आहोत आणि त्याचा हा जो रिस्पॉन्स आहे ना तो खूपच सुंदर आणि खूपच जबरदस्त. टू पार्सल्स इकडनं निघत आहेत आणि तुम्ही एकदा पार्सल्स पाहून घेऊ शकता. काव्या तुम्ही पाहू शकतात आणि काव्या कॅटलॉगची तुम्ही पाहू शकतात किती क्वांटिटीमध्ये इकडे ऑर्डर जाते. म्हणजे की हा पूर्ण जो पार्सल तुम्ही पाहतात ना हा फक्त काव्याचा आहे. आणि एकदा पॅकेजिंग. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा यशोभूमी टेक्सटाईल मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, फेस्टिवल सीझन आलाय, भरपूर प्रॉडक्ट्स व्हिडिओज मध्ये लगातार आम्ही तुम्हाला वन बाय वन दाखवत आहोत आणि त्याचा हा जो रिस्पॉन्स आहे ना तो खूपच सुंदर आणि खूपच जबरदस्त आहे. तुम्ही पाहू शकता क्वांटिटीमध्ये ऑर्डर जात आहेत, पार्सल टू पार्सल इकडनं निघत आहेत आणि तुम्ही एकदा पार्सल्स पाहून घेऊ शकता किंवा व्हरायटीज पाहू शकता. सिरोस्की डायमंड कुठला कॅटलॉग आहे हा? काव्या तुम्ही पाहू शकता आणि काव्या कॅटलॉगची तुम्ही पाहू शकता किती क्वांटिटीमध्ये इकडे ऑर्डर जाते. म्हणजे की हा पूर्ण जो पार्सल तुम्ही पाहतात ना हा फक्त काव्याचा आहे. आणि एकदा पॅकेजिंग पण पाहून घ्या. पावसाळ्याची सीझन चालते मंडळी, तर पूर्ण लक्ष ठेवलं जातं या गोष्टीचं की पार्सल जे ना ते डॅमेज नको व्हायला. इथे तुम्ही पाहू शकता न्यू व्हरायटी मिल मधनं बनवून आलेली आहे. सिरोस्की डायमंड अकॉर्डिंग वर्क तुम्हाला याच्यात मिळणार आहे. छान असा बुटांचा कॉन्सेप्ट आहे, फोर साइड पायपिंग आणि कलर मॅचिंगची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता एक दोन तीन चार पाच कलरची ही मॅचिंग तुम्हाला इकडनं अवेलेबल होणार आहे. जर कलर मॅचिंगची गोष्ट करू तर पाच पीस आहे, सहाचा सेट आहे, आठचा सेट आहे, या पद्धतीने तुम्हाला कलर मॅचिंग इकडनं अवेलेबल होते. आणि हो मंडळी, तुम्ही तिथेही सुद्धा पाहू शकता, तिकडे सुद्धा दुसऱ्या कॅटलॉगचे पार्सल्स पॅक होत आहेत आणि या पद्धतीने यशोभूमी टेक्सटाईल मधनं डेलीच्या डेली पार्सल जात आहे. आणि फेस्टिवल सीझन अकॉर्डिंग फॅन्सी साड्यांचं जे कलेक्शन आहे ना त्याची हेवी डिमांड आहे, स्पेशली सिरोस्की डायमंड कलेक्शन. तर तुम्ही पाहू शकता तुम्हाला डस्टी कलर पाहिजे किंवा मग तुम्हाला लाईट डार्क कलर पाहिजे तर तुम्हाला प्रत्येक कलर चार्टच्या हिशोबाने व्हरायटीज मिळणार आहे. शिवाय डिझाईन सुद्धा तुम्हाला अवेलेबल होणार आहे. जसं की तुम्ही पाहू शकता लहान बारीक डिझाईन आहे, डार्क कलर चार्ट मध्ये तुम्हाला फक्त बॉर्डरवर सिरोस्की डायमंडचं काम मिळणार आहे. मग या नेक्स्ट आर्टिकल मध्ये शिबुरी प्रिंट मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे गोल्डन आणि सिल्वर दोन्ही डायमंडचं कॉम्बिनेशन आणि तेही तुम्हाला मिळणार आहे लाइनिंग अकॉर्डिंग, म्हणजे पूर्ण साडी त्या पद्धतीने लाइनिंग मिळणार आहे. आणि फोर साइड बॉर्डर अकॉर्डिंग मिळणार आहे छान असं पायपिंग विथ टसल्स, पूर्ण सिक्स थर्टीचा cut with blouse piece, blouse पीसही proper cut सोबत तुम्हाला अवेलेबल होतो यशोभूमी टेक्सटाईल मध्ये. मग ही नेक्स्ट व्हरायटी लाईट कलर चार्ट मध्ये झोमॅटो फॅब्रिक आहे मंडळी, हा आहे वेटलेस आणि हा आहे जॉर्जेट, म्हणजे फॅब्रिक ऑप्शन सुद्धा तुम्हाला अवेलेबल होतात. आता याच्यात तुम्ही पाहू शकता छान असं बॉर्डर आहे आणि ऑल ओव्हर साडी जितके पण बुटे आहेत त्याचे तुम्हाला बुटा अकॉर्डिंग याचे डिझाईन अवेलेबल होणार आहे. मग हा नेक्स्ट आर्टिकल तुम्ही पाहू शकता शिमर फॅब्रिक मध्ये, त्याच्यात तुम्हाला पूर्ण सुंदर असं वर्क मिळणार आहे, बुटांमध्ये सिरोस्की डायमंड आणि छान असा बॉर्डर आहे. आणि हा लास्ट कॉम्बिनेशन तुम्ही पाहू शकता डस्टी कलर मध्ये तुम्हाला अवेलेबल होते. हा एक पीस आपण ओपन करूया जेणेकरून तुम्हाला प्रॉपर आयडिया येणार आहे, कल्पना येणार आहे की कशा पद्धतीचं हे कलेक्शन आहे मंडळी. तर तुम्ही पाहू शकता पॅकेजिंग मध्ये तुम्हाला प्रॉपर येणार आहे. गोष्ट करूया कलर मॅचिंगची, तर तुम्हाला प्रत्येक टाईपचे कलर पण इकडनं अवेलेबल होतील. लुक तुम्ही पाहू शकतात मंडळी, किती सुंदर आणि जबरदस्त असं लुक येते. कलर तुम्ही पाहू शकतात, बुटांची डिझाईन तुम्ही पाहू शकतात आणि तुम्ही पाहू शकतात याचं सुंदर असं बॉर्डर, एकदम लाजवाब लुक येणार आहे. आणि हो मंडळी, जर तुम्हाला शंका असेल की हे सिरोस्की डायमंड आफ्टर वॉश निघून जातात, तर तुम्ही पाहू शकतात मी जोर जोरात अगदी रब करत आहे, जेणेकरून तुमचे कस्टमर याला कसंही यूज करतील, कसंही रफली यूज करतील तरी हे लवकर निघणार नाहीत. आणि या गोष्टीची गॅरंटी तुम्हीही तुमच्या कस्टमर्सला देऊ शकतात, कारण की क्वालिटी सोबत कधीही यशोभूमी टेक्सटाईल कॉम्प्रोमाइज करत नसतं. स्टार्टिंग रेंज असणार आहे मात्र एकशे आठ रुपयापासून. आता या आर्टिकल्सची किंमत काय ते जाणण्यासाठी तुम्हाला काय करायचंय, स्क्रीनवर नंबर फ्लॅश होत आहे म्हणजे कॉल करा, इन्क्वायरी करा आणि जर पॉसिबल असेल तर यशोभूमी टेक्सटाईल सुरतला येऊन नक्की एकदा व्हिजिट करा.